तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाला अवघा काही वेळ आता शिल्लक आहे. राज्यात भाजपनं 45 जागा जिंकण्याचा प्रण केलेला आहे आणि या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve आपल्यासोबत आहेत. स्वागत सर तुमचं. गेली काही दिवस तुम्ही प्रचारापासून दूर होता. एरवी निवडणुका आल्या की सगळेच उमेदवार मला जीवाचं रान करताना दिसतात, मात्र भाजपचा हा एक खंदा कार्यकर्ता गुहेत होता. काय सांगाल, कसं चित्र बघता?
गुहेत मी नव्हतो, काही कारणानं तब्येत खराब झाली. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, अमरावती, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर अशा जवळपास पुणे, नाशिक 14 जिल्ह्यांचा मी दौरा केला. परंतु या दौऱ्यामध्ये चंद्रपूरला सनस्ट्रोक झाला आणि त्यामुळं मी आजारी पडलो आणि त्यामुळं मी प्रचारात राहू शकलो नाही. आणि स्वतः उमेदवार असल्यामुळं आणि तिसऱ्या टप्प्यात माझा मतदारसंघ असल्यामुळं मला काही दिवस इथं थांबावं लागलं. 23 तारखेला मतदान आहे आणि मतदानानंतर मी पुन्हा राज्यामध्ये फिरणार आहे. मी गुहेत जाणारा कार्यकर्ता नाही आहे, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. गुहेत जाणारे कार्यकर्ते ते वेगळे आहेत. त्यामुळं तब्येतीचं कारण होतं, दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो, त्यामुळंच मी काही दिवस थांबलो.
नाही, ही बाब जरी खरी असली तरी यामुळे तुमचं किंवा पक्षाचं काही नुकसान होऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
काहीही नुकसान होणार नाही, कारण निवडणुका सुरू होण्या अगोदर ती माझी असो की राज्याच्या राजकारणाची असो, मी मुख्यमंत्री आणि उद्धवजी 6 विभागाचा दौरा केला आणि या 6ही विभागात सेना भाजपचे कार्यकर्ते एकत्र केले, मनोमिलनाचा कार्यक्रम केला आणि एक आम्ही सर्वजण एकत्र आहोत असं एक चित्र राज्यातील मतदारासमोर उभं केलं, राज्यातील कार्यकर्त्यासमोर उभं केलं. आणि माझ्याही मतदारसंघामध्ये मी निवडणुकीच्या पूर्वीच मला माहिती आहे की मला राज्यभर 48 लोकसभा मतदारसंघात प्रवास करायचा आहे, त्याप्रमाणे मी माझ्या मतदारसंघामध्ये प्रचार केला. आणि मी काही नवीन नाही आहे, मी आत्तापर्यंत 25 निवडणुका लढलो आणि त्यापैकी 3 निवडणुका विधानसभेची आणि 5वी निवडणूक लोकसभेची लढतो आणि जिंकलो. आणि त्यामुळं मी 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस जरी कधी बाहेर असलो तर माझ्या कार्यकर्त्याला असं वाटत नाही की आमचा खासदार, आमचा नेता हा रोज आमच्या शेजारी असला पाहिजे. आणि कार्यकर्त्यांचा भरोसा आहे की माझा व्यवहार, माझं वागणं आणि सततचा संपर्क हेच खऱ्या अर्थानं माझं भांडवल आहे. त्यामुळे मी राज्यात जरी फिरलो तरी माझ्या मतदानावर काही परिणाम होणार नाही.
तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, तुमच्यावर राज्याची पूर्ण जबाबदारी आहे, मुख्यमंत्र्यांवर सुद्धा आहे आणि प्रचार सुरू होता, तिसरा टप्पा आता संपत आला, एकच टप्पा बाकी आहे. चित्र कसं बघताय सध्या राज्याचं?
हे बघा, आमच्यापेक्षा चित्र काही तुम्हाला कमी कळत नाही, तुम्हाला आमच्या तोंडून कळायचं आहे. मी मुख्यमंत्री आणि राज्यातल्या शिवसेना भाजपच्या नेत्यांनी आपला अनेक वेळेस सांगितलं आहे की मागच्या वेळेस आम्ही 42 जागा जिंकल्या होत्या, 41 जागा नाही होणार आमच्या, आम्ही 45 पेक्षा जास्त जागा जिंकू, अशा प्रकारचं चित्र आहे. आणि का चित्र राहणार नाही? पृथ्वीराज चव्हाण उभे राहिले नाही, शरद पवार उभे राहिले नाही, रामटेकमध्ये आपलं ते काय नाव त्यांचं ते उभे राहिले नाहीत, असे अनेक नेते उभे राहिले नाही, रिंगणातून का पळालेत? त्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जे मनोधैर्य यायला पाहिजे की आपला नेता उभा आहे, नेतृत्वानंच माघार घेतली. आणि ज्या दिवशी नेतृत्वानं माघार घेतली त्या दिवशी कार्यकर्ते उभे राहायला तयार होईना, शेवटच्या मिनिटापर्यंत याद्या फायनल होईना. हे बघा, निवडणुकीतलं चित्र हे उमेदवार फायनल होतानाच कळतं. मुकुल वासनिक उभे राहिले रामटेकमधून. हे चित्र पहिल्या दिवसापासून काँग्रेसचं खराब आहे.
नाही, असं असलं तरी जेव्हा मतदान झालं तेव्हा अनेक ठिकाणी टफ फाईट पाहायला मिळाली. कुठे मतदानाचा टक्का वाढलाय, हा वाढलेला मतदानाचा टक्का खास करून बीडचं मी उदाहरण देतो तुम्हाला की तिथे भाजपला फटका बसू शकतो असं म्हटलं जातं आणि एकदम क्लोज फाईट, मतदानाची टक्केवारी बरीचशी बोलकी होती. असं वाटत नाही थोडं चित्र तुमच्या अपेक्षेपेक्षा चुकलंय?
बिलकुल बीडमध्ये भाजपला फटका बसणार नाही. प्रत्येक वेळेस भाजपला बीडमध्ये फटका बसणार आहे असं म्हणतात आणि सगळ्यात जास्त लीडनं बीडची सीट मागच्याही काळात निघाली आणि याही वेळेस बीडची सीट सगळ्यात जास्त मतांना निघणार आहे. पण राज्यातली एकूण परिस्थिती पाहता आणि मतदानाचा टक्का पाहता, जेव्हा जेव्हा कधी मतदानाचा टक्का वाढला तेव्हा त्याचा फायदा भारतीय जनता पक्षालाच झाला. काँग्रेसला मतदानाच्या टक्क्याचा फायदा कधीही झाला नाही. याही अगोदरचा इतिहास जर आपण बघितला तर मतदानाचा टक्का वाढला म्हणजे अशा आमच्या उंचावाच्या. आणि आता तर मोदीजीला मतदान करायचं म्हणून लोक रांगा लावतात, मोदीजीला मतदान करायचं म्हणून लोक उत्साहानं मतदानाला जातात. जे काही नवीन मतदार नोंदले गेले ते काय म्हणतात की माझं पहिलं मतदान हे नरेंद्र मोदीला. आणि त्यामुळं उत्साही लोक, एक दिवस असा येईल की या देशात 100% मतदान होईल. जसे जशा निवडणुका पुढच्या काळात येतील तसं तसा मतदानाचा टक्का वाढत जाईल.
बरं, निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. मधल्या काळात तुमच्यावर काही आरोप झाले, तुमच्या काही ऑडिओ व्हिडिओ क्लिप फिरवण्यात आलेल्या, टीका झाली, विरोधकांनी तुम्हाला खूप टार्गेट केलं. आता तुम्ही प्रचारासाठी तुम्ही सांगताय खूप फिरला, कुठे त्रास झाला या सगळ्याचा तुम्हाला?
त्रास झाला ना.
चॅनलवाल्याकडून, लोकांकडून नाही झाला. एक माणसानं मला कधी प्रचारात विचारलं नाही, बैठकीत विचारलं नाही. कारण चालती बोलती भाषा मी बोलतो, ती तुम्हाला रुचत नाही. आमच्या लोकांना तर असं वाटतं की मी तीच भाषा बोललो पाहिजे, आणि त्यामुळे मला त्रास लोकांचा नाही आहे. आणि आताही माझ्या वागण्यात काही फरक पडणार नाही. जी माझी भाषा आहे, जी माझी बोली आहे, जे माझे कपडे आहे आणि जे माझं वागणं आहे ते काय तुमच्यामुळे थोडं बदलणार आहे. जोपर्यंत लोकांची मला मान्यता आहे, मला बदलू द्या. हा भांगा असा आहे ना, याला उलटा पाडू द्या, कपड्याचा कलर बदलू द्या, माया लोक म्हणतील बदलला. पुढाऱ्यांनी राजकारणात येण्यापूर्वी जो पेहराव आहे, जी भाषा आहे, जी बोली आहे, जे राहणीमान आहे, त्याच्यापेक्षा वेगळं राहणीमान आणि भाषा बोली जर बदलली ना, तर लोक एकाच निवडणुकीत घरी पाठवतात. मी 25 निवडणुका लढलो आणि जिंकलो.
नाही, पण टीकेच्या भडीमारानंतर तुमची भाषा थोडी सोज्वळ वाटली आम्हाला.
अरे कुठली टीका केली, कुठली भाषा वापरली मी वाईट? एक सांगा, कोणती भाषा वापरली वाईट?
शेतकऱ्यांबाबत तुमचं विधान बरंच गाजलं.
शेतकरी, मी जातीचा शेतकरी आहे. एकाही शेतकऱ्यानं मला विचारलं नाही आहे काय विधान वापरलं शेतकऱ्याबद्दल. मी शेतकऱ्याबद्दल वाईट बोलू का? मी जन्मजात शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला. माझं सारं कुटुंब शेती करत आहे. मला शेती कळत नाही का? मी काय शहरात जन्म घेतला का? मी तर खेड्यात राहतो. मी शेती करतो स्वतः, आजही शेती करतो स्वतः. मी कागदावरचा शेतकरी नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की मी शेतकऱ्याबद्दल असं बोललो, तर ते तुमच्या चॅनलला TRP मिळवण्यासाठी चाललेला उपद्व्याप आहे तुमचा, हा उद्योग आहे तुमचा हा. शेतकऱ्याबद्दल मी कधीच अपशब्द बोललो नाही. याचा राईचा पर्वत करणारे काँग्रेसवाले करतील, आणि काँग्रेसवाल्यांनी केला तर आमचे लोक हुशार, ऐकणारे लोक, की अरे हे विरोधक येते, यांच्या बोलण्यावर लक्ष देऊन यांनी कोणाला लक्ष दिलं नाही. त्याच्या बादही निवडणुका जिंकलो मी.
लोक तुम्हाला एक मुरलेलं राजकारणी म्हणतात. जालन्यामध्ये तुमच्या विरोधात थोडं रान उठलं होतं. बच्चू कडू निवडणुकीत उभे राहणार होते, माघार घेतली. अर्जुन खोतकर उभे राहणार होते, माघार घेतली. आता तर इतपत ऐकलंय की मेहबूबा आणि प्रेमिका असलं काहीतरी सुरू आहे. काय हे सगळं कसं सगळं संपवलं तुम्ही आणि पुरून उरले त्याला सगळे?
असं आहे, कोण पुरून उरलंय?
निश्चितपणे तुम्ही
मी उरलो. असं आहे, खोतकरचे माझे संबंध घरगुती संबंध आहेत. दुरावा कधीच झाला नाही. राजकारणामध्ये जेवढा ताणतणाव असतो तेवढा ताणतणाव आमच्या दोघांमध्ये झाला. आणि बाकीच्या दोघांबद्दल तुम्ही बोलले तर आता काय चित्र आहे दोघांचं आपल्याला माहिती आहे. अरे राजकारणामध्ये या सगळ्यांच्यापेक्षा माझे दिवस जास्त गेले. मी अशा सगळ्याचा आजोबा आहे. राजकारण माझ्यापासून शिकले पाहिजे. आणि ज्यांना कोणाला असं रान उठवायचं ना, ते येऊन बसतात माझ्याजवळ.
हे दोघे येऊन बसलेत, बच्चू कडू सुद्धा.
कोण? त्याचा काय संबंध आहे? बच्चू कडूचा काय संबंध आहे माझ्याशी? संबंध काय? त्याला जगाचा नेता व्हायचं आहे.
त्याच्यामुळं असं काही नाही आहे. लोकांचा दबाव राजकारणामध्ये एवढा महत्त्वाचा असतो की भल्या भल्याला चूप बसावं लागतं. लोकांचा दबाव वाढला की अरे तुम्ही Raosaheb दानवेच्या मागं लागले, हे चुकीचं करता, तुम्ही कितीही मागं लागले तर आम्ही Raosaheb दानवेलाच निवडून देऊ. ॲटोमॅटिक सगळं वातावरण शांत झालं.
मराठा समाजाला तुम्ही आरक्षण दिलं, तुमच्या सरकारने आरक्षण दिलं, मात्र त्यानंतरही मराठा समाज नाराज असल्याचं बोललं जात आहे. निवडणुका म्हणजे ज्यावेळेस तिकीटं जाहीर होत होते, मराठा समाजाच्या अनेक संघटनांच्या बैठका झाल्या आणि त्यातून भाजपला मतदान करायचं नाही, भाजपवर बहिष्कार अशा पद्धतीचंही बोलणं झालं. तुम्ही हे सगळं सपापलं असेलच, काय चित्र पाहताय तुम्ही?
मराठा समाज आमच्यावर बिलकुल नाराज नाही. भारतीय जनता पक्ष या राज्यातला एकमेव पक्ष आहे, त्यांनी आपल्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये ठराव केला की मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं पाहिजे. आमच्या सरकारनं ठराव केला, आमच्या सरकारनं मराठा समाजाची कोर्टामध्ये बाजू मांडली आणि बाजू मांडून मराठा समाजाला आरक्षण दिलं. मराठा समाज आमच्यावर नाराज नाही आहे.
बरं, गेल्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी हा शब्द ऐकल्यावर भल्या भल्यांना धडकी भरतीये. अनेकांना वाटतंय की याचा फटका बसेल, बसू शकतो. मतदानही तसं होताना काही लोक सांगताय, काही राजकीय विश्लेषकही असंच मत व्यक्त करताय. तुम्ही कसं बघताय या आघाडीकडे?
नाही, मला असं वाटतं की खूप मागं जावं लागेल. या राज्यात काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर इव्हन बाबासाहेबांना सुद्धा कधीच मोठं होऊ दिलं नाही. बाबासाहेब कायदा मंत्री असताना त्यांनी राजीनामा दिला आणि भंडाऱ्याच्या लोकसभेमध्ये ते निवडणुकीला उभे राहिले, पोटनिवडणुकीला उभे राहिले. पोटनिवडणुकीला देशाचा प्रधानमंत्री जात नाही ही प्रथा आहे आपल्या देशातली. पण पंडित जवाहरलाल नेहरू गेले आणि बाबासाहेबाचा पराभव केला. बाबासाहेब दादरच्या निवडणुकीत उभे राहिले, काँग्रेसनं उमेदवार उभा केला, बाबासाहेबाचा पराभव केला. त्यानंतर बाबासाहेबाला लोकसभेत जाता नाही आलं. अरे ज्या माणसानं घटना लिहिली त्या माणसाला 2 वेळेस लोकसभेमध्ये जाण्यापासून यांनी बाजूला ठेवलं आणि शेवटी बाबासाहेबाचा अंत झाला. आणि त्यांचे मतं मागण्याची कोशिश काँग्रेस करत आहे. मला असं वाटतं की आता दलित समाज हा भोळा राहिला नाही आहे. जोगेंद्र कवाडे, प्रकाश बाबा, हे बाळासाहेब आंबेडकर, आमचे आठवले, अरे ही चांगले नेते होते, पण यांच्यात फूट पाडण्याचं काम काँग्रेसने केलं. यांना कधी एकत्र येऊ दिलं नाही, यांना कधी मोठं होऊ दिलं नाही. काँग्रेसचं धोरण आहे, दलितातला नेता मोठा झाला की दलित समाज आपल्यापासून दूर जाईल. आणि त्यामुळं बाळासाहेबांनी ही वंचित आघाडी तयार केली आणि वंचित आघाडी आता एकत्र येऊन पूर्णपणानं काँग्रेसच्या विरोधात मतदान करणारे, भाजपच्या नाही करणार. आमचे मतं आम्हाला पडणार आहेत, पण काँग्रेसपासून विरोधात गेली आता दलित आघाडी.
मग या सगळ्याचा काँग्रेसला मोठा फटका बसेल.
100% फटका बसणारे. निकालानंतर समजून तुमच्या ही जी आत्ता भाषा बोलतात आणि फिरतात आणि हे जे करतायत ना, दलित त्याला झटका दाखवणार आहे.
सध्या काँग्रेस तसं तुमच्यावर चौकीदार याच्यावरून फार आक्रमक होताना पाहायला मिळतंय, एकदम तुटून पडलेले आहेत.
असं आहे, काँग्रेसजवळ आमच्या अंगावर यायसाठी काही शस्त्रच नाही आहे. चौकीदारासाठी आमच्यावर तुटून पडतात. अरे आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहे का? भ्रष्टाचाराचे आरोप लावा. राज्य चांगलं चालवलं नाही, यांनी विकास केला नाही, हे आरोप लावून सोडून काय तर चौकीदाराचे आरोप करतात आमच्यावर. राज्याच्या राजकारणात असो की देशाच्या राजकारणात असो, यांनी राज्य कसं चालवलं याच्यावर बोललं पाहिजे, यांनी विकास कामं काय केले की नाही केले याच्यावर बोललं पाहिजे. चौकीदारावर बोलून काय करतात? हो, आम्ही चौकीदार आहे, मी चौकीदार आहे, नरेंद्र मोदी चौकीदार आहे, आम्ही रखवाले आहेत लोकांचे. लोकांवर अन्याय झाला की आम्ही उठतोच, हातात काठीचे आमच्या. आणि त्यामुळं ते जे काही चौकीदार म्हणून आमच्यावर तुटून पडतात त्यांच्यावर मुद्दे नाही येत आता.
तुमच्या तुमच्या भाषणामध्ये तुमच्या सरकारनं केलेली कामं तुम्ही सांगता, शेतकऱ्यांसाठी काय केलंय सांगता. एक आकडेवारी तुम्हाला सांगतो दुर्दैवानं की तुम्ही इतकं सगळं केलं म्हणून सांगताय, मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमीच होत नाही. हे सगळं थांबवण्यात तुम्ही अपयशी ठरले असं नाही वाटत मग तुम्हाला?
खरं तर या राज्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होणं दुर्दैवी आहे आणि ह्या आत्महत्या काही आमच्या काळात सुरू नाही झाल्या, ह्या काँग्रेसच्या काळात सुरू झाल्या. परंतु या थांबायला पाहिजे होत्या. पण काँग्रेसनं प्रयत्न केला की आत्महत्या थांबण्याचा? नाही केला प्रयत्न. भारतीय जनता पक्षाचं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि एक सर्वे केला की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आत्महत्या होतात. तर या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत. 36 पैकी 14 जिल्ह्यामध्ये जास्त आत्महत्या होतात असे जिल्हे आयडेंटिफाय केले आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊ नये म्हणून 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो तांदूळ देण्याचा सरकारनं संकल्प केला नाही तर सुरुवात केली. आणि आज कार्ड असो की कार्ड नसो, त्याच्या नावानं सातबारा असले तर 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलो तांदूळ. अरे भारतीय जनता पक्षानं हे तरी केलं, काँग्रेसनं काय केलं? एखादं केलंय का? आम्ही प्रयत्न करतोय. आणि शेतकऱ्याच्या नावावर 50,000 कोटी रुपये जमा केले 5 वर्षात आणि 15 वर्षात काँग्रेस 4,000 कोटी जमा करते, 4,500 कोटी जमा करते फक्त. जनतेनं हिशोब लावला की काँग्रेस 15 वर्षात 4,500 कोटी जमा करतं आणि भाजप 50,000 कोटी खात्यावर जमा करतंय. भाजप आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात 2 रुपये किलो गहू देतं, त्यांनी नाही दिले गहू. या दोघांची तुलना करती जनता. आणि त्यामुळे ह्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. थांबण्याचं सरकार प्रयत्न करत आहे. कर्ज माफ केलं आहे आम्ही. युरियाच्या लाईनी लागत होत्या, युरियाच्या लाईनी बंद करून टाकल्या. युरियाच्या किमती वाढत होत्या, 5 वर्षे आम्ही किमती वाढू दिल्या नाही. हे शेतकऱ्यांच्यासाठी हा रिलीफ आहे. आणि हे हळूहळू हळूहळू मी तुम्हाला सांगतो, आत्ता केंद्रात आमचं सरकार येणार आहे, आत्ता राज्यात आमचं सरकार येणार आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर आम्ही आता 6,000 रुपये वर्षाला जमा करणार आहे. आणि हे 6,000वर थांबणार नाही. जसजसा केंद्राच्या आणि राज्याच्या तिजोरीमध्ये बजेट वाढल तसतसा हा पैसा आमचा वाढणार आहे. हे केलंय का काँग्रेसनं कधी? युरियाच्या लाईनी, युरिया ब्लॅक नाही ऐकला, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा नाही केले. जे आम्ही केलं आत्महत्या थांबण्यासाठी ते काँग्रेसनं कधीच नाही केलं.
सध्या राजकारण जोरात सुरू आहे, प्रचार सगळ्याच पक्षांचा जोरात सुरू आहे. कुठेतरी या सगळ्यामध्ये दुष्काळ मागे पडलेला आहे. काल उद्धव ठाकरे aurangabad च्या त्यांच्या सभेत म्हणाले की होय, दुर्दैवानं दुष्काळ मागे पडलाय. एक आकडेवारी सांगतो, मराठवाड्यातील जवळपास 3000 गावांचे टँकरचे प्रस्ताव पडू नये कारण प्रशासन निवडणुकामध्ये बिझी आहे.
नाही, ही गोष्ट खरी आहे की प्रशासन निवडणुकीमध्ये बिझी आहे आणि राज्यकर्ते सुद्धा निवडणुकीमध्ये बिझी आहे. पण याचा अर्थ असा आहे की दुष्काळाकडे दुर्लक्ष करावं असं होऊ शकत नाही. दुष्काळाकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. हा जो काळ आहे या काळामध्ये अधिकारी हे निवडणूक आयोगाच्या ताब्यात असतात, जातीन 2 दिवस निघून, पण दुष्काळ जी स्थिती आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि या स्थितीला कोणीही दुर्लक्ष करू नये असं माझं मत आहे.
बरं, आता तुमच्या आवडत्या थोड्या जागांबाबत येतो. aurangabad, जालना तुमचं विशेष प्रेम आहे. aurangabad मध्ये बहुजन वंचित आघाडीकडनं MIMनं आता शिरकाव केलेला आहे. काल ओवेसी शहरात आले, तुमच्यावर सडकून टीका केली, खैरेंवर केली, मुख्यमंत्र्यांवर केली. या सगळ्यांना बाजूला करण्याची गरज आहे असं म्हणतायत आणि aurangabad पासून जिंकण्याची सुरुवात करूया असं ते म्हणतायत. कसं बघताय या चित्राकडे?
मग त्यांना तुम्हाला काय वाटतं की त्यांनी Raosaheb Danve ला जिंकावं असं म्हणायला पाहिजे होतं? अरे आमचे विरोधक येतील ना, आम्हाला हटवाच म्हणतील ना, आणि ते 25 वर्षापासून हटवा म्हणून राहिले ना, तरी पण आम्ही निवडून येतो. त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्यानं जनता बघत नाही. जनतेला माहिती आहे काय करायचं आणि काही नाही करायचं. आम्ही नाही बघत गांभीर्यानं त्यांच्याशी. आमचा विरोधक येईल ना आम्हाला हटवा म्हणाल, यात आम्हाला काही वाईट वाटत नाही. जेव्हा आमचा एखादा येईल ना असं म्हणाल की यांना हटवा, तर जरा आम्ही झोपणार नाही रातचे. अजून 25-30 वर्षात माझ्या विरोधात तिकीटसुद्धा कोणा मागितलं नाही आणि त्यामुळं मी इतका शांत आहे. तुम्ही सांगितलं गुहेत आहे, गुहेत नाही, जमिनीवर आहे. गुहेत म्हणजे जमिनीच्या खाली आणि जमिनीवरचा म्हणजे रोज फिरणारा, आणि त्यामुळं यांचं काही वाईट वाटत नाही आम्हाला.
तुमच्यासह सगळेच मोठे नेते म्हणतायत की महायुती झाली, सगळ्यांनी काम करायला पाहिजे. अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर शिवसेना भाजपचं, भाजप शिवसेनाचं काम करत नाहीये अशी चर्चा आहे. तुमच्यापर्यंतही काही तक्रारी आल्याचं आम्ही ऐकवत आहे.
हे बघा, लोक काय म्हणतात सोडा, भारतीय जनता पक्ष शिवसेना पूर्णपणानं एकमेकाचं काम करत आहे. माझ्या मतदारसंघात असो, खैरे साहेबाच्या मतदारसंघात असो, राज्यात कुठेही मतदारसंघामध्ये असो, राजकारणात ह्या अफवा असतात आणि अफवा सोडणारी काही माणसं पेड सर्व्हिसवर बसलेले असतात, त्या अफवा सोडत असतात. माझं मत आहे की या गोष्टीवर कोणी भरोसा ठेवू नये, यामध्ये काही सत्यता नसती. प्रत्येक जणाला आपलं आपलं भविष्य ठरवायचं असतं, त्यामुळे प्रत्येकजण आपलं आपलं काम करतोय.
तुमचे जावई सुद्धा महायुतीच्या विरोधात इथे रिंगणात आहे.
काय ते काही नवीन नाही, जगजाहीर आहे, शिवसेनेचेच आहेत ते.
हो, पण कालच त्यांची शिवसेनेत हकालपट्टी झाली आहे.
हे आता असं आहे ना, मी केली परवा गोटीची हकलपट्टी धुळ्याच्या, आज अब्दुल सत्तारची झाली, हर्षवर्धनची झाली. जो कोणी पक्षाच्या विरोधात असं काम करतो ते अपेक्षितच असतं, त्यांनाही माहीत असतं की आपली हकलपट्टी होणार आहे. नवीन काय त्याच्यामध्ये, सगळ्यांच्याच हकलपट्ट्या होतात.
त्यामुळे त्यांचं एक स्वतंत्र साम्राज्य, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, सगळे संस्थानं खालचं झाले, त्यांचं संस्थान खालचं झालं नाही.
म्हणजे तुम्ही ठाम आहेत, पुन्हा अच्छे दिनच येणार.
अच्छे दिन आहेच आणि लोकांनी मान्य केलंय. आणि मान्य जर नसतं लोकायला तर 10,000 सरपंच, 90 नगरपालिका, 18 महापालिका, 10 जिल्हा परिषदा सगळ्यात जास्त भाजपच्या ताब्यात आहे. अरे अच्छे दिन नसते तर एकेकाळी 4 नंबरचा भाजप आज 1 नंबर आला नसता. जीवाचं रान केलंय आणि त्याच्यामुळे ही स्थिती निर्माण झाली. अच्छे दिन आहेच आणि येणारच पुन्हा.
हे होते भाजप प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve. अच्छे दिन आहेच आणि अच्छे दिन येणार आणि भाजपा पूर्ण ताकदीनं पुन्हा सत्तेत येणार असा विश्वास ते व्यक्त करतायत. बघूया, घोडा मैदान जवळच आहे. अच्छे दिन आहेत ते पूर्ववत राहतात, सुरू राहतात आणि कायम राहतात का ते. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, aurangabad.